भारतीय गुणवत्ता परिषदेच्या वतीने आज सरपंच संवाद या ऑनलाईन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमांतर्गत स्थानिक प्रश्नांची माहिती व निराकरण करण्यासाठी राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे राज्यमंत्री योगेश कदमजी, मित्राचे CEO Shri Pravin परदेशी, त्याचप्रमाणे श्री एकनाथ डवले, आपल्या QCIचे श्री जिक्षेश शहा, श्री दिलीप सिंग बैस, श्रीकर परदेशी, पूजा मिसाळ, सर्वच या ठिकाणी उपस्थित आपले अधिकारी आणि विशेषतः लिंकवर या ठिकाणी आता जो शेवटचा आकडा माझ्यापर्यंत आलेला आहे तो 23,000 आहे. 23,000 आमचे सरपंच आणि वेगवेगळ्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व त्या त्या जिल्ह्यातले अधिकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सरपंच संवाद हा QCIने तयार केलेला प्लॅटफॉर्म, जो देशभरातल्या सरपंचांचा हक्काचा प्लॅटफॉर्म आहे, आज त्याच्यावर आपण एक चांगला संवाद करतो. मला अतिशय आनंद आहे की 23,000 सरपंच आज या प्लॅटफॉर्मवर जुडलेले आहेत.
या कार्यशाळेत महाराष्ट्रभरातील 25,000 सरपंच दृकश्राव्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. यात मोजक्या 7-8 सरपंचांना आपल्या गावातील कार्याचा आढावा सांगण्याची संधी मिळाली. पुणे विभागात यशपाल श्रीकांत वाडकर, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या एकमेव सरपंचांना मुख्यमंत्र्यांशी बोलण्याची संधी मिळाली. त्यांनी कासेगावच्या विकासाची यशोगाथा सांगितली. त्यात प्रामुख्याने सरपंच संवाद उपक्रमाच्या माध्यमातून सुरू असलेले प्रयत्न, GPDP अंतर्गत CSR निधीच्या माध्यमातून जलसंधारण, कृषी, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण या विविध विषयांवर गावात सुरू असणारे कार्य, मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत राबवले जाणारे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम, महिला ग्रामसभेत ठराव करून गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सहकार्याने गावात केलेली दारूबंदी आदी विषयांबद्दल मुख्यमंत्र्यांना अवगत केले. यशपाल वाडकर यांनी ग्रामस्थांच्या वतीने कासेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे निमंत्रण देवेंद्रजींना दिले. मुख्यमंत्र्यांनी या निमंत्रणाचा आदरपूर्वक स्वीकार केला.
कार्यशाळेत सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे यशपाल वाडकर यांच्यासह मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ उपस्थित होते. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांसह ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदम, मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार तथा मित्राचे CEO Praveen Singh Pardeshi, Eknath Dhawale, QCIचे जिग्नेश शहा, दिलीप सिंह बैस, श्रीकर परदेशी आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.